लेंडेस्थळ पिंपळवंडी काळवाडी पिंपरी पेंढार या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात घडलेल्या घटनेनंतर वनविभागाने तात्काळ या परिसरात ठिकठिकाणी बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावून बिबट्याला पकडण्यासाठी मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेत यापूर्वी गेल्या 4 ते 5 दिवसांत वेगवेगळ्या ठिकाणी 4 बिबट्यांना पकडण्यात वन विभागाला यश आलं असून सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास पाचवा बिबट्या जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. हा बिबट मादी 5 ते 6 वर्ष वयाचा असून पूर्ण वाढ झालेला आहे, अशी माहिती वन विभागाचे वनक्षेत्रपाल वैभव काकडे यांनी दिली आहे. मात्र घडलेल्या घटना लक्षात घेता या पकडलेल्या बिबट्यांना नक्की कोणत्या ठिकाणी सोडणार अथवा सदर बिबटे पुन्हा या परिसरात येणार नाहीत यासाठी कोणत्या ठोस उपाययोजना वन विभाग करणार याची माहिती सर्व नागरिकांना वन विभागानं द्यावी अशी मागणी येथील नागरिक करत आहे. न्यूज रिपोर्टर निलेश शिंदे, Aaj 24 तास, पिंपळवंडी.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.